कारगिल युद्धामध्ये भारतीय सैन्य दलातील अनेक जवानांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. भारतीय भूमीवर घुसखोरी केलेल्या पाक सैनिकांचा खात्मा करून त्या चौक्यांवर पुन्हा आपला तिरंगा डौलात फडकला. कारगिल विजय दिवस प्रत्येक भारतीय नागरिकासाठी अभिमानाचा दिवस आहे. लक्ष्य फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केलेल्या कारगिल विजय दिवस रजत महोत्सव कार्यक्रमातून राष्ट्रभक्तीची भावना प्रज्वलित झाली, असं मत ब्रिगेडियर अमोल अस्थाना यांनी केलं. न्यू एज्युकेशन सोसायटीच्या पेटाळा मैदानावर झालेल्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते.
एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भारतीय सैनिकांनी कारगिलमध्ये युद्ध करून पाकिस्तानला धूळ चारली. त्या युद्धाला यंदा पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं अनुराधा प्रभुदेसाई यांनी स्थापन केलेल्या लक्ष्य फाउंडेशनच्या वतीनं मेरा देश मेरी पेहचान या कार्यक्रमाचं Kolhapur आत आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी ब्रिगेडियर अमोल अस्थाना आणि कर्नल प्रशांत कामत या सेना मेडल प्राप्त अधिकाऱ्यांचा गौरव करण्यात आला. कारगिलमध्ये पाकिस्तानी सैनिकांनी केलेली घुसखोरी, भारतीय चौक्यांचा घेतलेला ताबा आणि आपला भूभाग पुन्हा मिळवण्यासाठी भारतीय सैन्यानं दिलेली निकराची झुंज याविषयी अनुराधा प्रभुदेसाई यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. यावेळी कारगिल युद्धाची एक विशेष चित्रफीत देखील दाखवण्यात आली. ब्रिगेडियर अमोल अस्थाना आणि कर्नल प्रशांत कामत यांच्याशी संवाद साधताना प्रभुदेसाई यांनी युद्धाचे अनेक प्रसंग उपस्थितांसमोर उलगडले. गोरखा रायफल्सच्या मनोज पांडे या तेवीस वर्षाच्या अधिकाऱ्यानं शरीराची चाळण झालेली असतानाही पाक सैनिकांचे चार बंकर एकट्यानं उद्ध्वस्त केले. शेवटच्या क्षणीसुद्धा त्यांनी शत्रूला सोडू नका असा संदेश दिला. भारतीय सैनिकांचं शौर्य, त्वेष आणि जिंकण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती यामुळंच कारगिल युद्ध जिंकता आलं असं ब्रिगेडियर अमोल अस्थाना यांनी सांगितलं. कारगिल परिसरातील टायगर हिलवर रॉकेट लॉन्चरचा मारा करत ती टेकडी काबीज केली. तेव्हापासून या टेकडीचं गनहिल असं नामकरण झालं. त्याला निव्वळ कर्नल प्रशांत कामत कारणीभूत असल्याचं त्यांनी सांगितलं. ब्रिगेडियर अमोल अस्थाना आणि कर्नल प्रशांत कामत हे कारगिल युद्धातील अनेक प्रसंग सांगत असताना उपस्थितांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. कारगिल युद्धातील या रिअल हिरोजना उपस्थितांनी उभे राहून सलामी दिली. दरम्यान या दोन्ही अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधला. प्रत्येकानं स्वसंरक्षणाचे धडे गिरवावेत आणि राष्ट्रप्रथम ही भावना मनात कायम ठेवावी असं आवाहन या दोन्ही अधिकाऱ्यांनी केलं. यावेळी माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर, उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे, न्यू एज्युकेशन सोसायटीचे सचिव प्रभाकर हेरवाडे, माईसाहेब बावडेकर फाउंडेशनचे उपाध्यक्ष नीलराजे बावडेकर, नरेंद्र इनामदार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.